श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. नक्कीच हा स्वामी संदेश प्रत्येकाने ऐकावा अशी मी तुम्हाला विनंती करते. याचं कारण असं की नक्कीच ह्या ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्या जर तुमच्या बाबतीत होत असतील आणि तुम्ही त्या गोष्टींना अशा पद्धतीने जर सामोरे गेलात तर नक्कीच तुम्ही कधीही कोणाला दुखावू शकणार नाही आणि तुम्हालाही कधी कोणी दुखावू शकणार नाही. हे अगदी शंभर टक्के खरं आहे. हे बघा, आपल्या आजूबाजूला भरपूर लोक असतात, आपले नातेवाईक असतात, आपला गोतावळा असतो, मित्रपरिवार असतो, यासोबतच आपण जिथे कुठे काम करतो तिथले आपले कलिग्जही असतात, या व्यतिरिक्त आपल्या घरातील सदस्यही असतात. आणि या सगळ्यांमध्ये काही लोक आपल्याला असे काही शब्द वापरतात आपल्यासाठी किंवा आपल्याला असं काहीतरी बोलतात की ज्याने आपण पूर्णपणे खचून जातो आणि पुढे नवीन काहीतरी करण्याऐवजी आपल्या मनामध्ये अशा काही गोष्टी बसतात की मग पुढचा नवीन विचार आपल्या मनामध्ये येतच नाही आणि त्याच गोष्टींमध्ये आपण अडकून पडतो. मग असे शब्द कुठले, तर अपमानास्पद शब्द. हे बघा, कधीतरी आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला आपली चूक दाखवून देतात, तर नक्कीच चूक असेल तर त्यात सुधारणा करणं गरजेचं आहे, पण फक्त आपली प्रगती होते हे त्यांना बघवत नाही म्हणून जर ते आपल्यासाठी जर अपमानास्पद शब्द वापरत असतील, आपलं हसू होईल असं काहीतरी आपल्याप्रती बोलत असतील, तर नक्कीच अशा लोकांना वेळेवर उत्तर देणं देखील गरजेचं असतं. पण ही उत्तर देण्याचीही एक पद्धत आहे, त्या पद्धतीने जर आपण उत्तर दिलं तर नक्कीच आपणही दुखावलं जाणार नाही आणि आपल्यामुळे इतर कोणीही दुखावलं जाणार नाही. तर नक्कीच कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाळायच्या आहेत ते आता आपण बघूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट हे बघा, जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादी अशी व्यक्ती आहे की तिला तुमचा सहवास नको आहे, पण तुम्ही ते नातं जपण्याचा प्रयत्न करत आहात, पण त्या व्यक्तीला तुमचं नातं नकोसं झालेलं आहे आणि तरीही तुम्ही तिच्यासोबत राहण्याचा अट्टहास करतात आणि त्या नात्यासाठी ती जे काही बोलते ते तुम्ही सहनही करण्याची तयारी ठेवता. जर असं होत असेल तर खरंच या ठिकाणी सांगावंसं वाटतं की ज्याला जायचं आहे त्याला खुशाल जाऊ द्या, त्या व्यक्तीला तुमच्यामध्ये अडकवून ठेवू नका आणि तुम्हीही अशा व्यक्तीमध्ये अडकून राहू नका. कारण अशा व्यक्तीसोबत राहण्याचा अट्टहास धरणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे, कारण ही व्यक्ती आपली कधीही होऊ शकत नाही. ज्याला आपल्यासोबत राहायचं असतं ती अगदी मनापासून आणि आनंदाने आपल्यासोबत राहते, परंतु जिला सोबतच राहायचं नसतं तिच्यावर आपण अगदी जीव ओवाळून टाकला तरीही ती व्यक्ती आपली कधीच होऊ शकत नाही. आणि त्या व्यक्तीची अशी काही शब्द असतात जे आपल्या मनाला लागतात, आपल्याला मागे खेचतात आणि असे शब्द जर आपल्या कानावर पडत असतील तर आपली प्रगतीही होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्या प्रगतीच्या आड येणारी अशी माणसे आपल्यासोबत नसलेली बरी.
त्यानंतर दुसरी गोष्ट ती अशी की स्वतःला महत्त्व द्यायला शिका. बऱ्याचदा काय होतं ना की आपण ह्या जगामध्ये प्रत्येकाची मनं जपण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला असं वाटतं की याला खुश ठेवलं तर हा आपल्याप्रती चांगलं म्हणजे चांगलं राहील किंवा मग कुणाला दुखावू नये, ही आपली चांगली भावना असते. परंतु ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण कुठेतरी स्वतःला महत्त्व कमी देतो. कुणीही येतो आणि आपल्याला काहीही बोलून जातो आणि मग आपण त्यावरही हसतो, पण आपण आपल्यावर हसणं म्हणजे खूप मोठी चूक करत आहोत हे आपल्या लक्षात येत नाही. जेव्हा आपण आपल्या स्वतःवर हसतो तेव्हा आपण ह्या जगाला हसण्यासाठी वाट मोकळी करून देत असतो, हे एक लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे आपला आदर आपला आदर जग नंतर करेल, पण आपण स्वतःचा आदर करायला शिकलं पाहिजे. आपण जेव्हा स्वतःचा आदर करू तेव्हा खऱ्या अर्थाने आपला अपमान करण्याची कुणाचीही हिंमतही होणार नाही. त्यानंतरची तिसरी गोष्ट ती अशी की जर आपल्या आजूबाजूला जर अशी अपमान करणारी काही लोक असतील, आपल्याला कमी लेखणारी काही लोक असतील, तर त्यावर एक साधी आणि सोपी गोष्ट आहे ती आपल्याला करायची आहे की अशा लोकांना प्रत्येक वेळेस प्रतिउत्तर करणं टाळावं. आपण काय करतो, कोणाला कोणी आपल्याला काहीतरी बोललं की आपणही त्या व्यक्तीला उत्तर द्यायला जातो आणि मग अशा वेळेस काय होतं की आपल्या डोक्यामध्ये फक्त हेच विचार चालू असतात की आता ही आपल्याला असं बोलली तर मग आपण काय बोलायचं, आपण प्रतिउत्तर कसं करायचं, आणि आपला सगळा वेळ यासाठीच खर्च होतो. त्यामुळे प्रत्येक वेळेस प्रतिउत्तर देण्याची गरज नसते. कधी कधी शांतता घेतलेलं आपल्या हिताचं ठरू शकतो. त्यामुळे बऱ्याचदा आपण अशा लोकांना टाळायचं आहे. शक्यतो अशा लोकांच्या सहवासात जायचं नाही आणि सहवासात येण्याची वेळ आलीच तरीही आपण मौन व्रत धरायचं आहे. त्यांना बोलण्याची संधी उपलब्ध करून द्यायची नाही. अशा पद्धतीने जर आपण आपलं वागणं ठेवलं तर नक्कीच आपला अपमानही होणार नाही आणि आपल्याला कोणी दुखावू देखील शकणार नाही. तर पुढचा जो नंबर आहे तो असा आहे की स्वतःला सिद्ध करण्याची म्हणजे स्वतःला सिद्ध करण्यासाठी लोकांपुढे हातपाय जोडू नका. आता समजा आपल्यामध्ये कोणीतरी काहीतरी कमतरता दाखवली आणि आपल्याला ठाऊक आहे की आपण चुकत नाही, तर मग अशा वेळेस आपण उगाच लोकांच्या हातपाय पडायच्या आणि त्यांना सांगायचं नाही नाही माझं चुकलंच नाही, मी असं मी तसं, काहीही गरज नाही. स्वतःला अशा लोकांसमोर कधीही सिद्ध करू नका ज्यांना तुमची पर्वा नाही किंवा ज्यांना तुमची किंमतच नाही. आणि जर आपल्याला ठाऊक आहे की आपण कुठलंही काम चुकीचं करत नाही किंवा आपण ज्या रस्त्यावर चाललो आहोत तो योग्य रस्ता आहे, योग्य मार्गावर आपण चाललो आहोत, तर मग आपल्याला या जगाशी काहीही घेणं देणं नसायला हवं. आपण फक्त प्रामाणिक राहायचं आहे आपल्या स्वतःशी आणि आपल्या देवाशी, आपल्या परमेश्वराशी. आपल्या स्वतःला माहीत असायला हवं की मी जे काम करत आहे किंवा मी ज्या काही गोष्टी करत आहे त्यामुळे दुसऱ्यांचं नुकसान होत नाही, तर नक्कीच अशा मार्गावर चालायला काहीही अडचण नाही. परंतु फक्त दोन चार लोक आपल्याला काहीतरी म्हणत आहे, नावं ठेवत आहे किंवा मागे ओढण्याचा प्रयत्न करत आहे म्हणून त्या लोकांना आपण स्वतःला सिद्ध करण्याची गरज नाही.
त्यामुळे स्वतःला इतरांसमोर सिद्ध करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा तोच वेळ जर आपण स्वतःसाठी दिला तर नक्कीच आपण चांगलं काहीतरी त्यामध्ये घडवू शकतो. त्यानंतरचा शेवटचा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, तो असा की शक्यतो अशा लोकांपासून लांब राहावं. हे बघा, ज्या ठिकाणी आपल्याला अशा लोकांना टाळता येणार आहे नक्कीच त्या ठिकाणी अशा लोकांना आपल्याला टाळायचंच आहे. कारण जेव्हा आपण अशा लोकांसमोर येत नाही तेव्हा आपला अपमान होण्याची वेळच येत नाही किंवा आपल्याला कोणीतरी दुखावेल अशी वेळच येत नाही. तर नक्कीच ह्या सगळ्या गोष्टींचं अनुकरण जर आपण केलं तर नक्कीच आपला कोणीही अपमान करू शकत नाही. आणि बोललंच कोणी आपल्याला काही शब्द तर त्यावेळेस आपल्याला शांत राहता आलं पाहिजे. शांत राहून त्या गोष्टी आपण ऐकून घ्यायच्या आहे, परंतु देवाने आपल्याला दोन कान दिलेले आहे तर अशा गोष्टी एका कानाने ऐकायच्या आहे आणि एका कानाने तिथल्या तिथे सोडून द्यायच्या आहे, जेणेकरून आपल्यावर त्याचा काहीही परिणाम होणार नाही आणि आपल्या कामावरही त्याचा परिणाम होणार नाही. तर नक्कीच अशा पद्धतीने जर आपल्या जीवनाची आपण वाटचाल केली तर आपण कधीही दुखावलं जाणार नाही आणि आपल्या कामामध्ये नेहमीच आपण यशस्वीच ठरणार आहोत. तर स्वामी भक्त हो, हा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या swami sutra vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले swami sutra vlog channel बघत रहा. धन्यवाद.